वटवृक्षाच्या झाडाखाली आहे श्री स्वामी समर्थांची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. दारापुढे ओटा, ओट्यावर वृंदावन, त्यात लावले तुळशीचे झाड, राव पुरवतात माझे सारे लाड. सोन्याच्या मंगळसूत्रात गुंफले काळे मणी, रावांची आठवण मनात असते क्षणोक्षणी. अंगणातली तुळस पावित्र्याचे स्थान, अंगणातली तुळस पावित्र्याचे स्थान, रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. महादेवाच्या पिंडीला चक्र मारते सोळा, महादेवाच्या पिंडीला चक्र मारते सोळा, रावांनी पिक्चर दाखवला आंधळा मारतो डोळा. चपात्यांचा कंटाळा आला म्हणून केला मी खिचडी भात, चपात्यांचा कंटाळा आला म्हणून केला मी खिचडी भात, राव आयुष्यभर ठेवा असाच हातामध्ये हात. तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल, तिची नि माझी केमिस्ट्री आहे एकदम वंडरफुल, राणी माझी आहे खरंच किती ब्युटीफुल. भोळ्या शंकराला बेलाची आवड, भोळ्या शंकराला बेलाची आवड, रावांची पती म्हणून केली मी निवड. महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, रावांना डोळे वटारायची लय खोड. मागच्या दारी पुढच्या दारी द्राक्षाचा वेल, मागच्या दारी पुढच्या दारी द्राक्षाचा वेल, राव बसले पूजेला मी देते बेल. साजूक तुपात नाजूक चमचा, साजूक तुपात नाजूक चमचा, रावांचे नाव घेते द्या आशीर्वाद तुमचा. ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, ताज्या ताज्या संत्र्याचा गोड गोड ज्यूस, राव आहेत एक नंबर कंजूस. बिर्याणी हवी सारखी नको वरण भात, बिर्याणी हवी सारखी नको वरण भात, रावांच्या हॉटेल प्रेमाने पोटाची लागली वाट. शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, शॉपिंगला जायला तयार होते मी झटकन, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी पटकन. रेशमाच्या शर्टला सोन्याचं बटन, रेशमाच्या शर्टला सोन्याचं बटन, रावांना आवडतं बकऱ्याचं मटण. चांदीच्या करंड्यात ठेवले हळदी कुंकू, चांदीच्या करंड्यात ठेवले हळदी कुंकू, रावांना पाहताच कुत्री लागतात भुंकू. गरम गरम भाजीबरोबर नरम नरम पाव, गरम गरम भाजीबरोबर नरम नरम पाव, राव आहेत बरे पण खातात खूपच भाव. नाशिकचे द्राक्षे नागपूरची संत्री, नाशिकचे द्राक्षे नागपूरची संत्री, रावांची झाले मी आजपासून गृहमंत्री. गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट, गुलाबाच्या झाडाला फुले येतात दाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, पाण्यात घागर बुडताना आवाज येतो बुडबुड, राव आणि माझ्या लाईफमध्ये नको कुणाची लुडबुड. सावित्रीबाई फुलेंनी दिले स्त्री शिक्षणाचे धडे, सावित्रीबाई फुलेंनी दिले स्त्री शिक्षणाचे धडे, रावांना आवडतात गरम गरम साबुदाणा वडे. लग्नाच्या पंक्तीत उखाणा घेते खास, लग्नाच्या पंक्तीत उखाणा घेते खास, राव हळू खा घशात अडकेल ना घास. सासरच्या मांडवात पंचपक्वान्नाच्या राशी, सासरच्या मांडवात पंचपक्वान्नाच्या राशी, सगळे जेवून गेले आणि आमचे राव राहिले उपाशी.